प्रभाग क्रमांक 5 टिंगरे गल्ली या ठिकाणी आपण आलेलो आहोत. ग्रामपंचायत सदस्य आपल्यासोबत आहेत. आपण पाहतोय की या बुधगावमध्ये आता पंचायत समितीसाठी पांडुरंग इंगळे उर्फ काका, सॉरी तात्या म्हणजेच PK तात्या यांचं नाव खूप जोरदार जोमानं पुढे येत आहे आणि त्यांचा प्रचार देखील त्याच पद्धतीनं चालू आहे. सत्ताधाऱ्यांचे अनेक प्रश्न होते जे प्रलंबित पडलेत आणि मुख्यत्वे करून या ठिकाणी कचऱ्याची समस्या ही मोठ्या प्रमाणात बुधगावकरांना भेडसावत आहे आणि त्या एका समस्येवर ही निवडणूक निर्णायक ठरेल अशी कुठेतरी चिन्हे आपल्याला दिसत आहेत. त्यातच एकनाथ शिंदे हे आपले उपमुख्यमंत्री आहेत. त्यांनी बऱ्याच योजना आणलेल्या आहेत सर्वसामान्यांसाठी. त्यांनी विचार करून शेतकऱ्यांसाठीच्या योजना आहेत, महिलांसाठीच्या योजना आहेत, वयोवृद्धांसाठीच्या देखील योजना या ठिकाणी आहेत आणि याला अनुषंगानेच या ठिकाणी कुठे ना कुठेतरी शिवसेना शिंदे गटाची सरशी होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आपल्यासोबत ग्रामपंचायत सदस्य नाव संदीप निकम हे आहेत. हे देखील या प्रचारात सहभागी झालेले आहेत. यांच्याकडून आपण या निवडणुकीच्या प्रक्रियेबद्दल आणि या बुधगावमधील विकासाबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात आणि शिवसेना शिंदे गटच का या भाजप बुधगावसाठी उपयुक्त आहे, तर हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर नमस्ते, बोला.
नमस्ते, मी संदीप आनंदा निकम, वार्ड नंबर 5मधील मी ग्रामपंचायत सदस्य आहे. आज पंचायत समिती निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटातून पांडुरंग तात्या इंगळे निवडणूक लढवत आहेत आणि शिवसेनेचा विकासाचा मुद्द्यावर आमचं हे इलेक्शन आहे. आणि आज तुम्ही बघताय की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली विविध योजना आणि आरोग्याच्या योजना, बऱ्याच योजना या ठिकाणी राबवल्या जात आहेत आणि गोरगरिबांची कामे त्याद्वारे होत आहेत. आणि विशेष म्हणजे लाडकी बहीण योजना ही चांगली चाललेली आहे आणि त्यालाच अनुषंगाने आम्ही या ठिकाणची निवडणूक लढवत आहोत. आणि तात्यांना गेले 40 वर्षाचा राजकारणातला अनुभव आहे. तात्यांनी याआधी पण उपसरपंच पद हे भूषवलेलं आहे आणि तात्यांना अनुभव असल्यामुळे आम्ही पंचायत समिती ही शिंदे गटातून शिवसेनेतून तात्यांना उमेदवार देण्यात आलेले आहे. आणि इथून जर आता बघितलात तीन उमेदवारामधले तात्या हे सरशीचे उमेदवार आहेत या ठिकाणी. आणि आज आम्ही बघितले ज्यावेळी इलेक्शनचं डिक्लेअर झाल्यापासून तात्यांची सीट ही म्हणजे एक नंबरामध्ये चाललेली आहे. त्यामुळं सर्वांना मी हेच विनंती करेन की सर्वांनी या विजयामध्ये सामील होऊन तात्याच्या पाठीमागे राहून त्यांना बहुसंख्य मतांनी निवडून द्या.
या ठिकाणी धनुष्यबाणाला चांगली पसंती नागरिकांच्यातून सुद्धा येत आहे आणि पीके तात्यांचं काम देखील बुधगावमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे. बऱ्याच मंडळांना त्यांनी मदत केलेली आहे. नुकतंच आजच त्यांनी लायन बॉईज मंडळ तर यांचा क्रिकेटचा सामना होता, तर त्यासाठी सुद्धा त्यांनी उद्घाटन केलं आहे. त्याचप्रमाणे तिथं भरीव अशी त्या मुलांना खेळासाठी मदत केलेली आहे, कारण का क्रीडा क्षेत्रात देखील आपल्याला भरारी मारली पाहिजे असं एक त्यांचं मत आहे. त्यामुळे पीके तात्यांच्या मागे बरेच बुधगावकर जनता आहे आणि या निवडणुकीत पंचायत समितीसाठी पीके तात्या हे खरोखरच एक चुरशीचे उमेदवार आहेत आणि त्यांची सरशी निश्चितच या ठिकाणी होईल अशी सर्व ग्रामस्थ देखील आशा व्यक्त करत आहेत. धन्यवाद.